सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
या राहुल गांधीचा करायचं काय? राहुल गांधीचा करायचं काय? राहुल
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी नव्हते असं विधान केल्यानंतर या विधानावर पुन्हा एकदा भाजपने आक्षेप नोंदवलाय. यानंतर Nashik मध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं Nashik मध्ये आंदोलन करण्यात आलंय. राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्यांच्या पुतळ्याचं दहन करत राहुल गांधी विरोधात Nashik मध्ये भाजपने आंदोलन केलं. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते देखील या आंदोलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात Nashik शहराचे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांनी माध्यमांसमोर आपले मत व्यक्त केले.
आपले काँग्रेसचे वाचाळवीर पप्पू काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी काल अजिबात एक नवीन त्यांना धंदा नाहीये असं मला वाटतं. त्यांनी सी एस सी सेंटर काढलंय जातीचं प्रमाणपत्र देण्याचं. कायमच काँग्रेस जाती जाती तेढ निर्माण करून, समाजा समाजात तेढ निर्माण करून कायम देशात देशातील वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करत आहे आली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून काल राहुल गांधींनी देशाचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्र मोदी यांच्या जातीवाचक जात जातीविषयी, खरं तर पंतप्रधानांना जात नसते, पण त्यांनी पंतप्रधान हे ओबीसीचे नाहीये, जन्मापासून ते ओबीसी नव्हते, अशा प्रकारचा त्यांनी एक नवीन वाचाळवीर विक्रम राहुल गांधींनी केला आहे. आम्ही आज भारतीय जनता पार्टी Nashik महानगर, भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आज Nashik मध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं आहे. राहुल गांधींचा पुतळ्याचं दहन केलं आहे. कायमच काँग्रेस देशामध्ये डिवाइड अँड रूल करत आला आहे, जाती जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आले आले आहे. आम्ही आज भारतीय जनता पार्टी राहुल गांधींचा निषेध करतो आणि त्यांना समज देतो की यापुढे आपली पप्पूगिरी बंद करावी आणि आपण जे काही वाचाळवीर आपल्या जी वाचा असते ती यापुढे सांभाळून बोलावे, वागावे. आणि आमच्या पंतप्रधानाविषयी शर्मेची बाब आहे की देशाच्या पंतप्रधानांशी जात काढणं हे त्यांना शोभत नाही. आम्ही भारतीय जनता पार्टी त्याचा निषेध करतो.
राहुल गांधींच्या विरोधात भारतीय जनता पार्टीने Nashik मध्ये आंदोलन करत राहुल गांधी यांनी केलेल्या विधानांचा यावेळी निषेध देखील व्यक्त करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.